लातूर जिल्ह्यातील रेणापूर तालुक्यामध्ये शक्तीपीठ महामार्गाचे जमिनीचं रेखांकन करण्यासाठी आणि मोजणी करण्यासाठी मोठ्या पोलीस बंदोबस्तामध्ये अधिकारी आलेले होते, परंतु तिथल्या शेतकऱ्यांनी त्याला विरोध केला, गाडीच्या आडवे पडले. एका शेतकऱ्यानं तर विष पिऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. मला एक कळत नाही की शेतकऱ्यांचा विरोध असताना मुख्यमंत्री सांगतायत की फक्त सांगली कोल्हापूरलाच विरोध आहे, पण संपूर्ण बाराच्या बारा जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचे जमीन देण्यासाठी विरोध असताना सुद्धा केवळ शक्तीपीठ महामार्गातून पन्नास हजार कोटी रुपयाचा मलिदा खायचा या हेतूने हा शक्तीपीठ महामार्ग शेतकऱ्यांच्यावर आणि महाराष्ट्रातल्या जनतेवर जवळपास एक लाख कोटी रुपयाचं कर्ज लादून सरकार रेटण्याचा प्रयत्न करतंय. मी देवाभाऊंना एवढंच विनंती करेन, तुम्हाला जर शक्तीपीठ महामार्गासाठी जमिनी घ्यायच्याच असतील तर टँकरनं वीज पुरवठा शेतकऱ्यांना करावा लागेल, अन्यथा तुम्हाला आता ह्या जमिनी शेतकरी देणार नाहीत. शेतकऱ्यांना इकडनं तिकडनं विष आणण्यापेक्षा आता सरकारनंच विष पुरवावं टँकरनं, मगच तुम्हाला जमीन घेता येईल. एक इंच सुद्धा जमीन आम्ही देणार नाही, मोजणी करून सुद्धा देणार नाही. अजूनही वेळ गेलेली नाही, सरकारनं शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्याची घोषणा करावी.